नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विस्तारित योजनेच्या निधी संदर्भात जे श्रेयवादाची नौटंकी चाललेली आहे, त्या नौटंकीसाठी मी एवढंच सांगू इच्छितो, आमदार विक्रमदादा सावंत यांनी यासाठी संख्य ते चक्री उपोषणचं माध्यम असो, पाणी परिषदचं माध्यम असो किंवा सांगली येथे सर्वपक्षीय आंदोलनाचं जे आयोजन काँग्रेसनं केलेलं होतं, त्या आंदोलनाला माजी आमदार विलासराव जगताप सर देखील आलेले होते. तालुक्यातील इतर पक्षाची लोकही त्यावेळेला आलेली होती. पण त्याच वेळेला ह्या आंदोलनासाठी राष्ट्रवादीचा काही गट त्यावेळेला आला नव्हता. ज्यावेळेला जगताप साहेबांनी एक दिवशी आंदोलन घेतलं, त्यावेळेला काँग्रेसची लोकही तिथं गेलेली होती. रास्ता रोको केला होता ते देखील, त्या दिवशी देखील काँग्रेसचे आमचे तालुकाध्यक्ष तिथं हजर होते. पण जगताप साहेबांनी पुकारलेल्या बंदला किंवा एक दिवशी लाक्षणिक उपोषणाला यायचं, त्याच्यानंतर आलेल्या निधीच्या माध्यमातून बोलताना सांगायचं ह्याच्यात आमदारांचं काही देणं घेणं नाही, आमदारांनी ह्याच्यात कोणताही प्रयत्न केलेला नाही. तुम्ही काय प्रयत्न केलेला आहे? तुमचं योगदान काय आहे? कधी तुम्ही स्वतःच्या ताकदीवर एक आंदोलन उभा केलंय, एक लाक्षणिक उपोषण केलंय? जतच्या कुठल्या तरी एका वॉर्डातल्या कोपऱ्यात बसायचं आणि तालुक्याचा हिशोब सांगायचा आहे. तालुक्यात पाण्याची परिस्थिती, चाऱ्याची परिस्थिती प्रचंड गंभीर झालेली आहे. त्यासाठी आमदार साहेबांनी वेळोवेळी प्रशासनाकडे याचा सगळ्याचा पाठपुरावा केलेला आहे. टँकर चालू करण्यासंदर्भात वेळोवेळी शासनाशी हुज्जत घातलेली आहे, टँकर चालू करून घेतलेले आहेत. निश्चित योगदान याच्यात जगताप साहेबांचं देखील लाक्षणिक उपोषण करण्यात किंवा रास्ता रोको करण्यात, विस्तारित योजनेचं टेंडर करण्यासाठी आमदार साहेबांबरोबरच्या लाक्षणिक उपोषण असू दे किंवा त्यांनी स्वतः केलेलं लाक्षणिक उपोषण असू दे, या सर्वांमध्ये सक्रिय सहभाग माजी आमदारांनी दिलेला आहे. तालुक्यातील शिवसेना असो, भाजप असो, बाकीचे जे पक्ष आहेत, प्रहार संघटना असो, ह्या सर्व पक्षांनी एकत्र येऊन हा लढा उभा केला. पण 2 दिवसापूर्वी ज्या सुरेश शिंदेंनी याच्यावर टीका केली, ते कोणत्या आंदोलनात सहभागी होते सर्व पक्षाच्या? आम्हाला सुरेश दादांना सुद्धा हेच विचारणार आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या ह्याच्याने विचारताय? तुम्ही कोणतं आंदोलन उभा केलं? तुम्ही उभा केलेल्या आंदोलनाला आम्हाला बोलवलं असतं तर 200% काँग्रेस आली असती. पण आम्ही उभा केलेल्या आंदोलनाला आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं. एक दिवसाच्या आंदोलनाला देखील तुम्ही कुणी आलेला नाही, लाक्षणिक उपोषणाला आलेला नाही. जगताप साहेबांनी किंवा पुकारलेल्या लाक्षणिक उपोषणाला, रास्ता रोकोला तुम्ही हजर राहता. आमदार साहेबांनी पाठपुरावा केल्यानंतर, टेंडर निघायची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जगताप साहेबांनी घेतलेल्या प्रेसमध्ये तुम्ही सांगता ह्याच्यात विक्रमदादा सावंतांचं काही योगदान नाही.
दादांचं कालही काम श्रेयासाठी नव्हतं, आजही नाही आणि उद्याही नसणार आहे. पण जतच्या राजकारणात पाण्यावरून जी तोतियागिरी चाललेली आहे हे काय जाहिरातबाजी स्टंटबाजी करणाऱ्या लोकांनी बंद करावे, अन्यथा ह्याला वेगळ्या मार्गाने देखील उत्तर देता येईल. आज तालुक्यातला चाऱ्याचा प्रश्न गंभीर होत आहे, पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. तुम्ही वळसंग सोडून खाली येऊन बघा, जी लोक आज ही प्रेस घेत आहेत ह्या लोकांना आमचं खुलं आव्हान आहे, यांनी तालुक्यातल्या शेवटच्या टोकापर्यंत यावं, तिथली परिस्थिती बघावी, चाऱ्याचा प्रश्न किती गंभीर झालेला आहे आणि मग त्यांनी स्वतःच्या ताकदीवर इतर पक्षाची कोणतीही मदत न घेता आंदोलन उभं करायचं धाडस दाखवावं. विनाकारण कुणीतरी घेतलेल्या आंदोलनात यायचं आहे, प्रेसमध्ये बोलायचं आहे, हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. निश्चित जतच्या पश्चिम भागात पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळं इथं पाण्याची गरज नसेल, पण पूर्व भागात चारा आणि पाण्याचे प्रश्न गंभीर झालेले आहेत. तुम्ही स्वतः बाहेर पडा, ही परिस्थिती बघा आणि स्वतःच्या ताकदीवर, हिमतीवर, स्वतःच्या पक्षाच्या जीवावर एखादं आंदोलन करा. त्या आंदोलनाला तुम्ही सर्व पक्षाला आव्हान करा. काल देखील विक्रमदादांचा कोणत्याही पक्षानं आंदोलन उभं केलेलं असू दे, त्या कोणत्याही पक्षाच्या आंदोलनाला त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला, सक्रिय पाठिंबा राहिला. तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नावर दादांनी कोणतोही कधीही पक्षाच्या सीमा ह्या गोष्टींना महत्त्व दिलेलं नाही. पण उगीच एखाद्याने जगताप साहेबांनी घेतलेल्या प्रेसमध्ये यायचं आणि मी हे केलं आणि दादांनी हे केलं नाही, दादांनी ते केलं नाही, हे धंदे इथून पुढं राजकारणातली तोतियागिरी या सर्वांनी जाहिरात स्टंटबाजी करणाऱ्या नेत्यांनी बंद करावी, अन्यथा याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल. अजून एक आमचं सांगणं आहे, ज्येष्ठ तालुक्याचे ज्येष्ठ नेते जगताप साहेब म्हणतायत, विक्रमदादा आणि राज्याचे नेते विश्वजित तथा बाळासाहेब कदम यांना ईडीचा फास आवळायचा प्रयत्न चाललेला आहे म्हणून ते सध्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जात आहेत, येत आहेत. जगताप साहेबांना आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही ह्यात पडू नका, तुम्ही स्वतःची काळजी करा. तुम्ही आमदार विक्रमदादांचं किंवा बाळासाहेबांची काळजी करायचं तुमचं काही कारण नाही. आमचे दोन्ही नेते हे स्वच्छ प्रतिभेचे नेते आहेत, त्यांनी कधीही कुठलाही कारखाना बंद पडून विक्री करायचा कधीही प्रयत्न केलेला नाही. त्याच्यामुळं जगताप साहेबांना आमची विनंती आहे, ईडीची चौकशी समोर आली तर हलगे लावून त्या चौकशीला गांधी सर्कलमध्ये बसून चौकशी करायचं आमचं आव्हान असेल. एक वेळ असेल ईडीला सांगावं लागेल, दादा काहीतरी तुम्ही घ्या, तुमची एवढे दिवस राजकारणात आहे, तुम्ही काहीच मिळवलं नाही म्हणून.
पण तशीच चौकशी साहेब आपली देखील व्हावी. आपण का थांबला बीजेपीत? आपण बीजेपीत बेदखल आहात तरी बीजेपीत का थांबलाय? का आम्हाला असं वाटू नये ईडीचा फास देखील तुमच्या गळ्याला आवडतोय. त्याच्यामुळे विनंती आहे, कुणीही उकरडा उकरण्याचं काम करू नये. ह्यातून बाहेर काय येणार आहे हे आपल्यालाही माहिती आहे. त्याच्यामुळं राजकारणासाठी प्रेसमध्ये, मीडियामध्ये काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं हे प्रकार बंद व्हावेत. आपण तालुक्यातील ज्येष्ठ नेते आहात. आपल्या मार्गदर्शनाखाली आपण तालुक्यातल्या चारा प्रश्न मिटण्यासाठी, पाण्याचा प्रश्न मिटण्यासाठी मार्गदर्शनच्या भूमिकेत यावे. आपलं मार्गदर्शन मोलाचं असेल, स्वतः दादा देखील आणि तालुक्यातील इतर मंडळी देखील आपलं मार्गदर्शन घेतील. पण राजकारण करायचं म्हणून, मीडियामध्ये समलोकप्रियता मिळवायची म्हणून कुणावरही आपण विनंती आहे टीका करू नये.